नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YTHS vlog या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. तर आता पुन्हा वरती आलेलो आहे टेरेसवरती. मोटर चालू केलेली आहे, त्यामुळे ते टेरेसवरती आलो आहे. म्हटलं थोडा वेळ जरा लाईव्ह घ्यावा. हे बा, मोटर चालू केली. बोरचं पाणी आहे, बोरची मोटर चालू करतो. आणि ही टाकी आता अर्धी आहे. ही एक टाकी भरायची आणि पलीकडली एक टाकी भरायची, दोन टाक्या भरायच्या अशा. हॅलो इंजिनियर भाऊ, हॅलो, जय शिवराय, जय शिवराय तुला सुद्धा. आणि हे टेरेसवरनं आमच्या गावचं लोकेशन दिसतंय. पावसाळा चालू झाला आहे आणि पूर्णपणे हिरवळ आपल्याला पाहायला भेटते इकडं. आणि या साईडला पूर्ण शेती एरिया आहे, त्यामुळं अजून मस्त वाटतं इकडं. आणि पुढं डोंगर पण आहे. आणि एकदम हे पूर्ण ग्राउंड आहे असं आमच्या घराच्या बाजूला. पूर्ण हिरवळ झालेलं आहे पण पावसाने थोडं थोडं. लाईक डन, धन्यवाद इंजिनियर दादा. हर्षू फॅमिली ब्लॉग, हॅलो, नमस्कार, सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि भगवा फडकतोय मस्त. हो दादा, हे बघ इथं एक भगवा आहे, त्या साईडला एक भगवा आहे. दोन भगवे घराच्या वर लावलेले आहेत मी, कारण भगवा झेंडा आपली शान आहे, हिंदुस्थानाची शान आहे आणि आपल्या स्वराज्याची सुद्धा शान म्हणजे भगवा. तर प्रत्येकाने आपल्या घरावरती गर्वाने लावला पाहिजे भगवा झेंडा. हो बरोबर आहे दादा. आणि खास करून तर सिटी एरियामध्ये तर लावलाच पाहिजे, कारण बाहेरच्या लोकांना सुद्धा समजू द्या. तर हे पहा पूर्ण शेती एरिया या साईडला आणि इकडं खाली तुम्हाला भीमा नदी दिसते. तर ही भीमा नदी भीमाशंकरवरनं उगम पावलेली भीमा नदी आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी जे भीमाशंकर हे एक स्थान आहे. तर भीमाशंकरला सुद्धा आता एक नंबर वातावरण झालेलं असणार आहे, कारण पावसाळ्याचं आणि हिवाळ्याचं एक नंबर वातावरण असतं. बरोबर आहे, हो बरोबर आहे. सर्वांनी लावलाच पाहिजे भगवा झेंडा, आपली शान आहे ती भगवा झेंडा म्हणजे. आणि ही आमची राजगुरुनगर सिटी.
हे पुढं जे दिसतंय तर हे अमूल डेअरी आपली, आशिया खंडातली एक नंबर डेअरी. तर इथून पूर्ण पुणे सिटीला दूध सप्लाय होत असतं. आणि हे पहा तुम्हाला राजगुरूंचा वाडा, हा इथं राजगुरूंचा वाडा आहे, इथं आहे राजगुरूंचा वाडा. तर याचा ब्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, स्वराज्य भटकंती या चॅनलवरती. आणि ही पूर्णपणे सिटी आहे राजगुरुनगर सिटी मित्रांनो. इकडे या साईडला नदीच्या पलीकडे राजगुरुनगर सिटी आणि अलीकडं गाव आहे आमचं. तर भरपूर मोठी आणि तालुक्याचं ठिकाण आहे मित्रांनो हे राजगुरुनगर हे तालुक्याचं ठिकाण आहे. आणि जिल्हा पुणे येतो आपला, तालुका खेड. पहिलं जुनं नाव खेड होतं आपल्या याला आणि आता राजगुरुनगर, कारण राजगुरूंचा जन्म ठिकाण आहे हे, त्यामुळे राजगुरूंच्याच नावावरनं राजगुरुनगर असं नाव पडलेलं आहे आता या सिटीला. तर भरपूर मोठी सिटी आहे. तुम्ही कधी नक्की आलाच ह्या साईडला तर नक्की राजगुरूंचा वाडा पाहून जा आपल्या. खूप छान प्रकारे काम झालेलं आहे तिथं राजगुरूंच्या वाड्यामध्ये. तर ते तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे स्वराज्य भटकंती ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरच आपल्या राजगुरूंचा वाडा पाहता येईल. लवकरच तुमच्या भेटीसाठी तो ब्लॉग येणार आहे त्या स्वराज्य भटकंती चॅनलवरती. त्यामुळे पहिलं तुम्ही त्या स्वराज्य भटकंती चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि आता तुम्हाला गाव दाखवतो इकडलं. आता खेड सिटी दाखवली, आता आमचं गाव दाखवतो इकडून. हे पहा, इथं पुढं भैरवनाथाचं मंदिर आहे. फूड फॅमिली, हॅलो जी, हॅलो हॅलो, तुमचंसुद्धा स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही? पहिल्यांदाच आपल्या लाईव्हवरती आलात तर आपल्या पहिल्यांदा चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा. तर कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते. आणि आपलं गाव दाखवतो तुम्हाला इकडनं. आता राजगुरुनगर सिटी दाखवली आणि पूर्णपणे इकडं गाव आहे आपलं. हे पण काही सिटीपेक्षा कमी नाही आहे. भरपूर बिल्डिंग वगैरे घरं वगैरे झालेली आहे. पहिले एवढी घरं नव्हती, आता भरपूर घरं झालेली आहे या साईडला वरती. आणि मित्रांनो वरती पाण्याची टाकी आहे, तर ते पाण्याच्या टाकीच्याच बाजूला सरकारी दवाखाना एक आहे. आणि इकडं वरती आपल्याला ITI दिसतोय, सरकारी ITI इकडं. भरपूर मोठा ITI आहे. वरती डोंगरापर्यंत पसरलेला ITI आहे तो, भरपूर मोठा ITI आहे आणि सरकारी ITI मित्रांनो. तिथंच माझा ITI झालेला आहे. हॅलो जी, व्हेरी नाईस जी, 5 लाईक, धन्यवाद. फूड ब्लॉग, फूड फॅमिली, धन्यवाद धन्यवाद. काय बी प्रीतम क्या बोल रहे हैं रतन करना जी? कुछ समझ में नहीं आया, आप हिंदी बोल रहे हैं। अरे देखो पूरा इधर खेती है और अभी मानसून चल रहा है तो पूरा हरा भरा दिख रहा है इधर। हवा बहुत तेज है जी। हो बराबर है, हम अभी घर के ऊपर टेरेस पे है और इधर ये पानी का टंकी भरने वाले है, तो पानी का टंकी भरना है इसलिए मोटर चालू किया है बोर का। ये देखो, ये देखो मोटर का बोर चालू है इसलिए टंकी पे आ गए आप लोग, सॉरी <laughs> टेरेस पे आ गए। तो इधर हवा बहुत है, ये देखो भगवा भी फटक रहा है इसलिए बहुत हवा है इधर। आप कहाँ से बोल रहे हो? Food family, very nice, thank you thank you, आपका स्वागत है। आप पहली बार हमारे चैनल पे आए हो इसलिए आपका भी स्वागत। और हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो। और राजस्थान से, अच्छा बहुत अच्छा शहर है राजस्थान, बहुत अच्छा राज्य है वो। और आपके यहाँ भी बहुत सारे प्लेस है देखने के लिए। तो हमारा और एक चैनल है फूड फैमिली स्वराज्य भटकंती। आपको छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज तो मालूम होंगे, तो उनके वीडियो उधर रहते हैं स्वराज्य भटकंती पे, आपको उधर जाके देख सकते हो, बहुत अच्छे अच्छे वीडियो है उधर। Simple couple hi, Sahida hi hi, food family हाँ हाँ जी, स्वराज्य भटकंती हाय। संदीप दादा मराठीत बोला ना बाबा। <laughs> हो दादा, मराठीत चॅनल आहे आपला, पण एक जण हिंदीमध्ये होता राजस्थानचा, आपल्याला दिसतो इथं फूड फॅमिली म्हणून, तर त्यांना पण थोडंसं समजावं आपल्या. हा आमचा चॅनल आहे मित्रांनो स्वराज्य भटकंती. तर या चॅनलविषयी थोडी माहिती देत होतो, कारण आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बाहेरसुद्धा जावा, बाहेरच्या लोकांना सुद्धा माहीत व्हावं आपला इतिहास किती मोठा आहे ते आणि आपल्या महाराजांची कीर्ती किती मोठी आहे ते. तर तेच हिंदीमधून सांगत होतो. कसं आहे, त्यांना मराठीमधून मराठी जर समजत नसेल तर हिंदीमध्ये आपल्याला सांगायला काही हरकत नाही आहे, कारण आपल्या राजांचा इतिहास आपल्याला सांगायचा आहे आणि राजांची कीर्ती आपल्याला जगभरात पोहोचवायची आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या भाषेत बोलायचं म्हटलं तरी बोलावं लागतं. तर ठीक आहे. काय म्हणतात ते, स्वराज्य भटकंती, good evening food family, Ram Ramji, Ram Ramji. Naik रे दादा हाय.
वैष्णवीताई हाय. स्वराज्य भटकंती, जय जिजाऊ, जय शिवराय. वैष्णवीताई, हिंदी बोल रहे हो? हिंदी बोल रहे हो? चॅनल आमचं मराठी आहे, आम्ही हिंदीमध्ये पण बोलतो कोणी जर हिंदी आलं तर. तू राजस्थानमध्ये आहे का संदीप दादा? राजस्थानमध्ये नाही आहे, मी महाराष्ट्रामध्ये आहे. महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहतो. सर्वांनी या स्वराज्य भटकंती या चॅनलवर संध्याकाळी 5 वाजता नक्की लाईव्हला या. संध्याकाळी लाईव्ह आहे आपला 5 वाजता. आणि सिंपल कपल, पाणी गेलं आहे, मोटर बंद करा बरं एकदा, जरा खाली जाऊन मोटर बंद करा, बोरची पाणी गेलेलं आहे. जय शिवराय. वैष्णवताई, कुछ पता नहीं चल रहा है, क्या बोल रहे हैं? अच्छा, ओके. वैष्णवताई हाय. संदीप दादा कुठून आहे? संदीप दादा, आम्ही राजगुरुनगरवरून आहे. तर ही आपली राजगुरुनगर सिटी इथं तुम्हाला पाहायला भेटत असेल. आणि आप क्या बोल रहे हो जी, नहीं पता चलता जी. ओके करते हो, नक्की कर, लगेच जाऊन कर पटकीने, पाणी गेलं आहे. तर ही आपली राजगुरुनगर सिटी आहे मित्रांनो, इथून बोलतो आहे मी. आणि फूड फॅमिली आणि वैष्णवी ताई, मैं राजगुरुनगर से बोल रहा हूँ, महाराष्ट्र, पुणे जिला. वैष्णवी ताई, आप कहाँ से बोल रहे हो? हमको पता था आप पहली बार हमारे चैनल पे आए हो, इसलिए आपका बहुत बहुत शुक्रिया. और फूड फैमिली, आपका भी बहुत बहुत शुक्रिया, आप भी हमारे फैमिली मेंबर हो गए अभी. हमारे चैनल पर सब्सक्राइब किया नहीं तो पहले जाके सब्सक्राइब कर दो चैनल पे. और हमारा स्वराज्य भटकंती चैनल है, उस पर भी अभी 5 बजे लाइव होने वाला है. तो कल हम वीडियो निकलने जा रहे हैं. तो आपको कल मतलब अभी 2-4 दिन के बाद आपको वीडियो ब्लॉग देखने को मिलेगा. यह हमारा इधर राजगुरुनगर का सिटी में राजगुरु का क्या बोलते हैं उसको, जन्म स्थान है, वो भी आपको देखने को मिलेगा. इसलिए आप हमारे ये स्वराज्य भटकंती चैनल पे जाके विजिट करो और चैनल को सब्सक्राइब कर दो. सबको नमस्ते जी. स्वराज्य भटकंती लाईव्हचं कसं काय करायचं? तू येतो इकडे की घेतो तूच लाईव्ह 5 वाजता? मीच म्हणजे मी एकटा घेऊ काय लाईव्ह? फूड फॅमिली काय म्हणतात ते? जी जी जी, हाय हाय हाय, ओके जी. तर लाईव्हला नवीन कोण असेल तर मित्रांनो कमेंट करत जावा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आणि आपला मराठमोळा चॅनल आहे. मी हिंदीत बोलत होतो आत्ता, तर कोणाला वाटत असतं ना हा हिंदीत बोलतोय, हिंदी चॅनल आहे काय, पण हिंदी चॅनल नाही आहे मित्रांनो, आपला मराठी चॅनल आहे. तर मराठीमध्येच आपले सगळे व्हिडिओ असतात आणि लाईव्हसुद्धा आपला मराठीमध्येच असतो. पण हिंदी वगैरे कोणी बोलणार आला तर आपल्याला त्याला हिंदीत सांगावं लागतं, कारण त्यांना मराठी येत नसते. काय काहींना येत असते पण काय काहींना येत नसते, मग त्यांना थोडंसं सांगावं लागतं मराठीत. त्यामुळे थोडं समजून पण घेत जा.
आणि वातावरण एक नंबर झाले, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, वरती पूर्ण ढग आलेले आहेत असे. ढग तर येतात आहे, भरपूर ढग येतात आहे. हवा एवढी, हवा सारखी चालू आहे आणि हवेमुळे मग पाऊस गायब होतोय, पाऊसच नाही. आता तुम्ही खाली बघसाल तर पूर्णपणे वाळलेले आहे बघा इथं, नाही तर पूर्णपणे वल्ल चिखल वगैरे सगळं असतो इथं आमच्या इथं. तर आता असं काहीच नाही, भरपूर हवा पण लागते तुम्हाला, हवेचा भरपूर आवाज येत असेल वरती, त्यामुळे हवेने पूर्ण पाऊस गायब आहे. आणि त्या साईडला बघा, त्या साईडला जास्त ढग नाही आहे खाली. मग कसं काय करायचं? या ना इकडं, मग घेऊ ना इथं, घरामध्येच घेतला असताना लाईव्ह. मग कसं काय करायचं? घरामध्येच घेतला असता ना इकडं लाईव्ह आपल्याकडे. नाही किती वेळ लागेल आपल्याला लाईव्ह घ्यायला त्याला? 15-20 मिनटं, अर्धा तास घेऊ लाईव्ह त्याच्यावरती. काय काय म्हणजे कुठं जायचं आहे उद्या, काय कसं काय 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 तेवढं सांगायचं फक्त. तर मित्रांनो, लाईव्हवरती कोणी अजून नवीन असेल तर सर्वांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा. लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या लाईव्हला आपल्या. आणि तुम्हाला आता वरनं दाखवतो पूर्णपणे. हे पहा, दिसतंय का आता? हे गाव आहे आपलं चांडोली इथं. अभिमन्यू वाटेकर, चांगला चालू आहे पाऊस. अरे कुठं पाऊस चालू आहे तिकडे? पुण्याला चालू आहे काय? इकडं तर अजिबात पाऊस नाही बघ आता, फक्त आभाळ आलेलं आहे असं, पाऊस वगैरे काहीच नाही आहे. स्वराज्य भटकंती मी हा ये, अर्धा तास घेऊ लाईव्ह सांगू म्हणजे मग होऊन जाईल. जरा दोघांचे चेहरे दिसले मग लोकांना माहीत होतं बाबा थोडंफार लाईव्हच्या माध्यमातून. चाकण काय बोलतोय तो? चाकण, हो चाकण, चाकण चालू आहे पाऊस. चाकणला चालू आहे का? इकडं नाही पाऊस चालू. डोळ्यांना प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती नाही माझ्या, थोडासा जरा लवकर मॅसेज माझे बारीक अक्षर आहे माझं याच्यावरती. फॉन्ट चेंज केलेले आहे मी, त्यामुळे फॉन्ट बारीक आहेत, त्यामुळे इंग्लिश अक्षर अशी फास्ट लिपीमध्ये दिसतात, त्यामुळे मग लगेच कळून येत नाही स्पेलिंग, त्यामुळे मिस्टेक होती स्पेलिंगची. <laughs> चालायचंच. इकडं अजिबात पाऊस नाही आहे, तू बघशील व्हिडिओच्या माध्यमातून, इकडं अजिबात पाऊस नाही आहे. अविनाश दादा सावंत पाटील, तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि पाऊस आलाय बघा मित्रांनो आता तिकडे त्या साईडला, पुढच्या डोंगरावरती पाऊस दिसतोय, या डोंगराच्या मागच्या साईडला पाऊस आलेला दिसतोय इथं. आणि तुम्हाला आता लाईव्हच्या माध्यमातून दिसत नसेल पण एक नंबर इथून वातावरण दिसतंय. इथं पाऊस नाही आणि बॅक साईडला पाऊस आहे असं पूर्णपणे. आणि पलीकडला त्या लांब साईडच्या त्या डोंगरावर सुद्धा आपल्याला पूर्णपणे पाऊस दिसतोय. आता हवा येते म्हणलं थोडाफार इथं पाऊस येणारच आहे आणि गायब होणार आहे पाऊस लगेच. असंच चालू आहे पावसाचा, थोडा वेळ पाऊस यायचा आणि लगेच गायब व्हायचा, कारण हवेमुळे पाऊस राहतच नाही इथं. 45ला येतो मी तुझ्याकडे, 4:45ला. हा नक्की ये, 4:45ला ये, मी 5 वाजता लगेच चालू करू लाईव्ह. आणि मित्रांनो स्वराज्य भटकंतीला आपल्या 5 वाजता लाईव्ह होणार आहे, तर तिथंसुद्धा सर्वांनी लाईव्हला या 5 वाजता. उद्या आम्ही जाणार आहे व्हिडिओ काढायला, तर कोणत्या ठिकाणी जाणार आहे आणि कोणते व्हिडिओ तुम्हाला आपल्या स्वराज्य भटकंती यूट्यूबवरती पाहायला भेटतील त्याचंच डिस्कशन करणार आहे आता लाईव्हवरती आपल्या स्वराज्य भटकंती या चॅनलवरती. तर तुम्हीसुद्धा या लाईव्हवरती आणि थोड्या गप्पा मारू आपण. आणि उद्याचं कोणता व्हिडिओ काढायला जाणार आहे आम्ही ते त्याची थोडीशी माहिती तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून होऊन जाईल. आणि लवकरच तुम्हाला आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटेल आणि इतिहास ऐकायला भेटेल. तर चला मित्रांनो, जातो खाली आता मी. पाऊस येणार आहे आता, थोड्याच वेळात पावसाचं आगमन होणार आहे. आता थोडा थोडा यायला लागलेला आहे आता, कारण त्या डोंगरावरती पाऊस दिसतोय पुढं, दिसलं का तुम्हाला? बुरका बुरका दिसतोय डोंगर पूर्ण. आणि आला पण पाऊस. चला जातो खाली आता. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. आणि संध्याकाळी लाईव्हला या पुन्हा. आणि कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पहिल्यांदा तर मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सुद्धा चॅनलला जाऊन व्हिजिट करा. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. आणि हे दोन भगवे झेंडे आपल्या घरावरती डोलाने फडकतात. हे आपला अभिमान आहे, हा सार्थ अभिमान आहे भगव्या झेंड्याचा. आणि पूर्ण काळं झालेलं आहे आता मित्रांनो, ह्या साईडला पूर्ण काळं झालेलं आहे. आता पाऊस किती येतोय बघूया. मला नाही वाटत एवढा पाऊस येईल म्हणून, कारण हवा पण आहे. हवा जर नसती तर मग आला असता चांगल्या प्रकारे पाऊस, पण आता हवा पण एवढी सुटलेली आहे आणि वरती ढग असे चाललेत ना हवेने खाली सगळे ढग असे इथं एका जागेवर थांबायला पाहिजे, मग पाऊस होईल चांगला. आणि एकदा चांगला पाऊस झाला पाहिजे, रप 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 सगळं धुवून निघालं पाहिजे. असा थोडा थोडा पाऊस येतोय ना, मग ती थोडी थोडी नुसती चिकचिक होऊन जाते गाळ वगैरे सगळा. तर एकदा चांगला पाऊस झाला तर चांगलं मस्त रस्ते वगैरे धुवून जातील, एवढी चिकचिक होणार नाही.
तर चला मित्रांनो, आणि जातो खाली आता. मोटर वगैरे आपली बंद झालेली आहे, लाईव्हसुद्धा बंद करतो मी आता. आणि आपण भेटू संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. सर्वांनी या गप्पा मारायला आणि लाईव्हवरती आल्यावरती नक्की मेसेज करीत जावा, म्हणजे आपल्याला समजतं लाईव्हवरती कोण आलेले ते. आणि छान छान गप्पा मारत जावा आणि लाईव्हला येत जा सर्वांनी. आपला मराठी चॅनल आहे, सर्वांनी लाईव्हला लाईक करत जावा आणि या मराठीमुळे चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, पाऊस आता भरपूर दिसतोय मला मागं, पाऊस येणार आहे आता भरपूर. तर चला जातो खाली. धन्यवाद सर्वांचं लाईव्हला आल्याबद्दल आणि सर्वांनी लाईव्हला लाईक केल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. तर चला सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.